जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आयोजित दसरा महोत्सवाला आज प्रारंभ झाला. कोल्हापूरच्या पर्यटन वाढीसाठी हा महोत्सव यशस्वी ठरावा आणि कोल्हापूरच्या आर्थिक उलाढालीमध्ये वाढ व्हावी अशी अपेक्षा खासदार श्रीमंत शाहू छत्रपती आणि खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली. तर दसरा महोत्सवाअंतर्गत पुढील दहा दिवस अनेक स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम तसंच उपक्रम होणार आहेत. त्याला कोल्हापूरकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक मैदानावर आज संध्याकाळी शाही दसरा महोत्सवाचा शुभारंभ झाला. कोल्हापूरच्या दसऱ्याला ऐतिहासिक परंपरा आहे. शिवाय अंबाबाई देवीच्या वास्तव्यामुळे कोल्हापुरात पर्यटक आणि भाविकांची वर्दळ वाढत आहे. पर्यटनाची प्रचंड क्षमता असलेल्या कोल्हापुरात दसरा महोत्सव आयोजित करून जिल्हा प्रशासनानं पर्यटन वाढीसाठी एक पाऊल पुढं टाकलं आहे. आज संध्याकाळी खासदार शाहू छत्रपती आणि खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत शाही दसरा महोत्सवाचं उद्घाटन झालं. या महोत्सवामुळे कोल्हापूरच्या पर्यटन विश्वाला चालना मिळेल आणि कोल्हापूरचा इतिहास, संस्कृती, लोककला, स्थानिक उत्पादनं जगभर जातील असा विश्वास खासदार शाहू महाराजांनी व्यक्त केला. Kolhapur ही कलाकार आणि खेळाडूंची खाण आहे. दसरा महोत्सवामुळे कोल्हापूरची कला परंपरा अधिक समृद्ध होईल असं खासदार mahadik यांनी नमूद केलं. कोल्हापूरच्या दसरा महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्याबद्दल खासदार mahadik यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. तसंच पंतप्रधानांच्या आवाहनानुसार कोल्हापूरकरांनी स्वदेशीचा वापर वाढवावा असंही नमूद केलं. तर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शाही दसरा महोत्सव आयोजित करण्यामागचा हेतू स्पष्ट केला. ऐतिहासिक परंपरा असणाऱ्या शाही दसरा महोत्सवातील विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचा करवीरवासियांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अपर जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.